नमस्कार, घरचं जेवण या यूट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करतो. नमस्कार, घरचं जेवण या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार, घरचं जेवण या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. नमस्कार मंडळी, घरचं जेवण या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महिना जुलै दोन हजार चोवीस, ज्यावेळेस घरचे जेवण Bhushan the explorer या युट्यूब चॅनलचे झाले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण आणि त्याच्या दोन आठवड्यानंतर आले आपल्या हक्काचे, तुम्हा सर्वांचे हक्काचे सिल्वर प्ले बटन. ज्यावेळेस एखाद्या युट्यूबरचे, एखाद्या कंटेंट क्रिएटरचे युट्यूबवरती एक लाख सबस्क्राईबर पूर्ण होतात, त्यावेळेस त्यांना युट्यूबकडून ॲज अ प्रोत्साहन म्हणून सिल्वर प्ले बटन दिला जातो. आपल्याला सुद्धा आला आहे. आधी एक शॉर्ट ग्लिम्स बघू आणि मग आपल्या पुढच्या एका short but sweet Q and A तुमच्या छोट्याशा प्रश्नांना आणि माझ्या उत्तरांना सुरुवात करूया. पण त्याआधी गणरायाचे दर्शन करून पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. सुरुवात करूया, पण त्याआधी लिंगेश्वराचे दर्शन घेत मानवून घेऊ. YouTube silver play button presented to Gharche Jevan Bhushan the Explorer for passing one lakh subscriber. एखाद्या कंटेंट क्रिएटरचा यूट्यूबच्या प्रवासातला सर्वात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे शंभर सबस्क्रायबर, त्यानंतर मॉनिटायझेशनसाठी एक हजार, दहा हजार, पन्नास हजार आणि मग यूट्यूबकडून प्रोत्साहन म्हणून दिला जातो हा वन लॅक सबस्क्रायबर निमित्त silver play button. Silver play button आलेला आहे. तर प्रत्येक कमेंट सेक्शनमधून काही काही मोजके कमेंट पकडले आहेत, ऑब्व्हियसली ते तुमच्या मनातले आहेत, तर त्यांची उत्तरं काय आणि आपला यूट्यूबचा प्रवास कुठून स्टार्ट झाला, कुठपर्यंत येतोय आणि कुठे कुठे जाणार ते जाणून घेऊ. आपल्या चॅनलचा मुख्य कंटेंट ट्रॅव्हलिंग, मग ते एस टी महामंडळ असो, लक्झरी बस असो किंवा रेल्वे, अगदीच नाही तर शॉर्ट बट स्वीट अशा कमी खर्चातल्या बजेट ट्रिप. पण भरपूर जणांचा प्रश्न असा आहे की आपल्या चॅनलचं नाव घरचे जेवण सोबत Bhushan the explorer हे नाव का? Bhushan the explorer बोलताना बोलतो, पण घरचे जेवण हा का? तर सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल चालू केलं, कधी जून दोन हजार वीस साली, त्यावेळेस लॉकडाऊन होता आणि लॉकडाऊनमध्ये प्रवास करणं शक्य नाही. त्यावेळेस मी आणि आईने बरोबर सहा महिन्यात आम्ही रेसिपीची व्हिडिओ अपलोड केली होती. म्हणजे रेसिपी बनवायचो, व्हिडिओ अपलोड करायचो. काय काय रेसिपी चांगल्या चालल्या, काय काय रेसिपी नाही चालल्या. पण या सहा महिन्यामध्ये यूट्यूबचा जो मेन टार्गेट असतो तुम्हाला चॅनल मॉनिटायझेशनसाठी, अर्निंगसाठी, तो म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाइम हा पूर्ण झाला. पण ज्या वेळेस आपले सहा महिने पूर्ण झाले, सहा सात महिने लॉकडाऊन पूर्णपणे क्लिअर झालं, तेव्हा आपले ट्रॅव्हलिंगचे रिलेटेड व्हिडिओ यायला लागले. तेव्हा मी गणेश कृपा ट्रॅव्हल व्हिडिओ अपलोड केला होता लक्झरी बसचा, आणि त्या व्हिडिओला सुरुवातीच्या दोन तीन महिन्यामध्ये काही रिस्पॉन्स नाही मिळाला. चार पाच महिने पुढे पुढे होत गेले तेव्हा त्या व्हिडिओला तब्बल पन्नास हजार व्ह्यूज मिळाले. एका टायमिंगला विचार करा, ज्याचे सबस्क्रायबर दोन हजार पण नाही त्याला व्ह्यूज येतात पन्नास हजार. आणि तेव्हापासून आपल्या ट्रॅव्हलिंगच्या कंटेंटला सुरुवात झाली. मग ते लक्झरी, हळूहळू रेल्वे, एस टी बस, आता विमान बाकी आहे, ते सुद्धा नक्की पूर्ण होईल. पुढील प्रश्न, भूषण भाऊ तुम्ही कोकणातले आहात, कोकणातले व्हिडिओ दाखवा. म्हणजे इतर जे युट्यूबर दाखवतात व्हिडिओ कोणते, मासेमारी, फिशिंग, त्यानंतर इतर काही इकडच्या नॅचरल गोष्टी, इकडचे हिडन प्लेसेस आणि खेकडे पकडायच्या गोष्टी, पावसातल्या गोष्टी, उन्हाळ्यातल्या गोष्टी, पावसातल्या गोष्टी, तर ह्या तुम्ही गोष्टी कमी दाखवता, पण कंटेंट तुमचा ट्रॅव्हलिंग हा का? तर सांगू इच्छितो की आपल्या भारतामध्ये आपल्या भारतामध्ये ट्रॅव्हलिंग संबंधित जे यूट्यूबर आहेत, जे कंटेंट क्रिएटर आहेत, ते सर्व हिंदी भाषिकामधले आहेत. हिंदी, तामिळ, पुढे मग कन्नड ह्या भागामध्ये. पण मराठी असा यूट्यूबर किंवा जो मराठी प्रेक्षकांना, अगदी मराठी प्रेक्षकांसोबत इतर प्रेक्षकांना देखील मराठी भाषेमध्ये संवाद साधू इच्छिणारा असा यूट्यूबर कंटेंट क्रिएटर खूप कमी प्रमाणात आहे. ज्यावेळेस लॉकडाऊन पडलं होतं तेव्हा मी कंटेंट खूप शोधले की आपण कोणता कंटेंट बनवायचा, कारण गावातले व्हिडिओ मोस्टली सगळे बनवतात, पण असा आपण बनवायचा जो युनिक असेल, सर्वांना आवडणारा देखील असेल, मग ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत. ज्यावेळेस लॉकडाऊन क्लिअर झालं, ट्रॅव्हलिंगला सुरुवात केली, पण माझं असं मत होतं की आपण स्वतः प्रवास करून जी रिअलिटी आहे एस टी महामंडळाबद्दल किंवा एस टी बसबद्दल ती नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू, ज्यामध्ये मला चांगले अनुभव आले, वाईट अनुभव, पण त्या दोन्ही गोष्टी समोर ठेवून आज खरं सांगतोय मी शंभर टक्क्याहून वीस टक्के लोक जे एस टीकडे कधी बघितलं पण नाही ते सुद्धा आज आवडीने प्रवास करताय. का तर आपले व्हिडिओ बघून फक्त माझेच नाही, माझे दुसरे मित्र पण आहेत, पुणेरी हमसफर राजू आव्हाड, विजय लट्टे, शोभराज शिंदे, अगदी अवलिया प्रवासी म्हणून रोहित भाई जे राहतात ठाणे ठिकाणी, तर तेच ह्या सर्वांची आवड, या सर्वांच्या व्हिडिओमुळे लोकांनी एस टी बसचा देखील प्रवास करायला सुरुवात केली. फक्त एस टी बस दाखवणे, बाहेरचा नजारा दाखवणे, इतर गोष्टी दाखवणे, त्याबरोबर एस टी बसची माहिती, फक्त एस टी बस नाही, लक्झरी बस, रेल्वे या दरम्यान जी जी काय आपल्याला माहिती मिळेल, स्टॉपेज, तिकीट फेअर, अगदी खाण्यापासून सर्व काही गोष्टी दाखवण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असतो, जेणेकरून ज्यांना ज्यांना प्रवास करता येत नाही, वयस्कर व्यक्तींना म्हणा किंवा लहान लहान मुलांना, ते डिजिटली भूषण गावडेसोबत नक्कीच हा प्रवास करतील. हा आपला मेन कंटेंट तो म्हणजे ट्रॅव्हलिंग. पुढील प्रश्न सर्वांचा आहे, मोस्टली ऐंशी टक्के लोकांचा, कॉन्फिडन्स लेवल. तुम्ही ज्यावेळी अनोळखी ठिकाणी जाता, अनोळखी लोकांसोबत वावरता, त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवता, ते तुमचा कॉन्फिडन्स लेवल कसा येतो? म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का की मला इथे हे बोललं पाहिजे, मला इथे हे बोललं पाहिजे, मला त्या ठिकाणी असं बोलता आलं पाहिजे होतं पण नाही बोलू शकलो? तर ज्यावेळेस मी पहिल्यांदा बाहेर पडलो आळेफाटा या ठिकाणी दोन हजार एकवीस साली, म्हणजे माझ्यासाठी अनोळखी ठिकाण ते होते पहिल्या सुरुवातीला स्टार्टिंगला, ज्यावेळेस आपले दहा हजार देखील सबस्क्रायबर नव्हते, तर त्यावेळेस जाऊन मी पहिलं धाडस केलं की लोकांसोबत जाऊन व्हिडिओ बनवायचं. कारण घाटमाता म्हणजे मराठवाडा, विदर्भ या ठिकाणची जी लोकवस्ती आहे ना, लोक राहणार आहे तिकडे, त्यांच्यासाठी यूट्यूबवरती म्हणा किंवा एखाद्या मोबाईलवरती व्हिडिओ बनवत दिसला तर त्याच्यासोबत संवाद साधणे किंवा त्याच्या व्हिडिओमध्ये येणे एक वेगळीच क्रेज आहे. त्यांना या गोष्टीचं वाईट वाटत नाही की बाबा माझा याने का व्हिडिओ घेतला, कशासाठी घेतला, तसं काय नसून ते स्वतःहून सांगतात की आम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये घ्या. तर जेव्हा समोरून काही प्रतिक्रिया येते की आम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये घ्या, तर एक कुठे ना कुठं आपल्या प्रोत्साहन असतं एखाद्या कंटेंट क्रिएटरसाठी की बाबा हां, समोरची व्यक्ती फ्रेंडली आहे आपल्या व्हिडिओसोबत, मग तो कॉन्फिडन्स लेवल तिथून तयार होतो. समजा तुम्ही अशा ठिकाणी गेला जिथं काही संबंधच नाही, तर तुम्ही त्या ठिकाणी बावरू शकता की बाबा काय बोलू आता मी. पण जिथे लोकांची मेंटॅलिटी अशी आहे की वा काय करतोय ना, एक नंबर करतोय, तर त्या ठिकाणी कॉन्फिडन्स लेवल तयार होतो. पण हा व्हिडिओ क्रिएट करताना जर तुम्हाला सापडलं एडिटिंग करताना की याने एखाद्याने चेहरा असा लपवला आहे, तर तो तुम्ही ब्लर करू शकता. माझ्याकडून दोनदा चुकी झाली होती, तो ब्लर करताना नाही, पण आता मात्र त्या गोष्टीची काळजी घेतोय. अरे हा पोरगा तर नुसता इकडे फिरतो तिकडे फिरतो, ह्या पाण्यात उडी मारली त्या पाण्यात उडी मारली, नुसतं एस टी रेल्वे सर्व काय खान पान आंघोळ वगैरे सर्व काही स्टेशनवरती. तर ह्या मुलाला घरचे लोक सोडतात तरी कसे? ह्याचे आई वडील काय बोलत नाही काय मुलाला? का नाही बोलत, कशासाठी नाही बोलत? ह्या पुरामध्ये अडकला त्या पुरामध्ये अडकला हे सर्व दाखवतो, पण घरचे नेमके सोडतात कसे, परवानगी मिळते कशी? म्हणजे तुमच्या मनातला प्रश्न की ह्याला घरून काय बोलत नाही का, की घरी एकटं असतो? सांगू इच्छितो की घरी मी, आई, बाबा राहतो आम्ही मुलुंडला. तर ज्यावेळेस मी आयडिया दिली घरच्यांना की आपला यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं आहे, तर सुरुवातीला सा म्हणजे सुरुवातीला दोन तीन महिने मजाकमध्ये घेतलं होतं, चला हा काय का आता सध्या लॉकडाऊन आहे त्यामुळे हळूहळू करू, पुढे पुढे काय असेल ते बघू नंतर, मग आपल्या काय पोरं कामाला जाईल. पण नंतर मी ठरवलं की नाही बाबा, आपल्याला स्वतःचं कधी करायचं आहे एक यूट्यूबवरती जर्नी प्रवास, मग त्याच बेसवरती जाऊन आपल्याला पुढे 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 जे काय करता येईल इनोव्हेटिव्ह आयडिया ते आपण नक्कीच करू. स्वामींची कृपा, आई वडिलांचे आशीर्वाद, त्यांची साथ आणि तुम्हा सर्वांचे आपल्या प्रेक्षकांचे प्रेम, हे सर्व मेन सपोर्ट सिस्टीम आहे आपल्या यूट्यूबच्या या प्रवासामध्ये. याशिवाय घरचे जेवण भूषण the explorer हा प्रवास, ही ट्रेन, ही जर्नी, हे व्यक्तिमत्व हे काहीच नाही. म्हणजेच आपले यूट्यूबचे प्रवास सुरू आहेत तर घरच्यांचा फुल सपोर्ट आहे, आई वडिलांचा, की तू येस पुढे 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 जा, मागे वळून बघू नको. भूषण भाऊ, ज्यावेळेस तुम्ही प्रवास करता इतर ठिकाणी तर तेव्हा तुम्हाला कोणत्या अडचणी येतात का? तर अडचणी बाबा येतात, आजही येत आहेत, आताही येत आहेत. हा व्हिडिओ शूट करतोय, इकडून तो हाक मारतोय, इकडून तो हाक मारतोय. म्हणजे तुम्ही कोणतंही काम करा, ऑफिसमध्ये काम करा, बाहेर काम करा, किंवा तुमचा एखादा स्टॉल असेल किंवा कुठला काही बिझनेस असेल, तर प्रॉब्लेम्स, अडचणी ह्या येणारच, त्याशिवाय तुमचं काम हे पुढे जाणार नाही. अडचणी येतातच आणि आल्याच पाहिजे. अडचणी नाही आल्या तर तुम्हाला यशाचा खरा मार्ग हा सापडणार नाही. आज मी देखील प्रवास करतो बाहेर बाहेर ठिकाणी, बस स्टँड, रेल्वे स्टेशन, अडचणी येतातच, म्हणजे कोण बोलत नाही एवढं फक्त. हा एस टी बसमध्ये, एस टी कॅबिनमध्ये बसताना मी बस चालक आणि बस वाहक यांची परमिशन घेऊनच बसतो आणि त्यांना हे सुद्धा सांगतो की आम्ही व्हिडिओ शूट करणार आहे, तुमची हरकत नाही आहे का? कारण त्यांची परवानगी असेल तरच आम्ही व्हिडिओ शूटला बसतो किंवा पुढे बसतो, नाहीतर गपचूपपणे वादविवाद न घालता मागे बसायचं आहे. पण आतापर्यंत ते असं कोण बोललं नाही. एकच फक्त मला बस चालक बोलले की तुम्हाला व्हिडिओ शूट करायचं करा, पण माझा चेहरा नका दाखवू. तर ज्यावेळेस मी चालू केला प्रवास, सांगू गुहागर ते कोल्हापूर वाया आंबाघाट मार्गे, तर जेव्हा माझी गाडी आली गुहागर ते चिपळूण, त्या दरम्यान जे काही मी शूट केले, चिपळूणला येऊन मला बस चालक बोलले की तुम्ही काय करताय, म्हणजे छान व्हिडिओ करताय, तर मला पण घ्या. बघा आधी व्यक्ती काय बोलली होती की माझा चेहरा घेऊ नका, आणि नंतर काय बोलते की तुम्ही मला आता व्हिडिओमध्ये घ्या. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्यावेळेस तुमचं काम कोण बघत नाही तुम्हाला ते वाईटच वाटणार, आणि ज्यावेळेस तुमचं काम चांगलं होतंय, बघत राहते व्यक्ती कसं करतोय, तेव्हा ती तुम्हाला समोरून सांगेल की तुम्ही जे काय करताय ना चांगलं करताय. आता पुढील प्रश्न सर्वांच्या आवडीचा, मोस्ट ऑफ शंभर टक्के लोकांचा हा प्रश्न आहे की तुमचं इन्कम किती? भूषण गावडे, तुम्ही यूट्यूबवरून किती पैसे छापता, किती पैसे कमवता? पण हा प्रश्न मात्र कोणी नाही विचारला की भूषण गावडे तुम्ही यूट्यूब चॅनलसाठी किती मेहनत घेतली, हे कोणीच नाही विचारलं. कारण भाई आजच्या जगामध्ये, आजच्या काळामध्ये पैसा किती महत्त्वाचा आहे हे सर्वांना माहीत आहे. पैशाने माणूस उठतो, पैशाने माणूस झोपतो, पण मेहनत किती आहे, किती लागते, का लागते ते मात्र कोणी विचारलं नाही. असं हरकत नाही. सांगू इच्छितो की यूट्यूबवरून पैसे मिळतात, आणि हे देखील सांगू इच्छितो की यूट्यूब पैसे देत नाही. यूट्यूब हा प्लॅटफॉर्म आहे, आम्हाला इन्कम कोण देतो? गुगल ॲडसेन्स. महिन्याच्या प्रत्येक एकवीस तारखेला डॉलर जमा होतात, कमीत कमी शंभर पाहिजे, ज्यांचे शंभरच्या पुढे त्यांना इन्कम मिळणार. मग ते दोनशे डॉलर असो, तीनशे डॉलर असो, चारशे, पाचशे. तर माझं इन्कम सांगतो की ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं दोन हजार वीस साली, दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरला माझं पहिलं पेमेंट आलं साडेसात हजार रुपये. त्याच्या दोन महिन्यानंतर मग दहा हजार, पुढे मग अजून दोन महिन्यांनी बारा हजार. कारण आपले तेवढे कसे फॉलोअर नव्हते किंवा व्ह्यूज पण जास्त येत नव्हते, येत होते पण कमी प्रमाणात. एका महिन्यात कमी, दुसऱ्या महिन्यात जास्त, परत कमी जास्त, जास्त जास्त, कमी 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 कमी. म्हणजे यूट्यूबवरती तुम्हाला जे पेमेंट मिळेल, जो रेव्हेन्यू मिळतो महिन्याचा, तो तुम्हाला फिक्स नसतो. तुम्ही किती मेहनत करता, तुमच्या व्हिडिओला किती व्ह्यूज आणि त्या व्ह्यूजवरती तुम्हाला कोणती ॲडव्हर्टाईज लागते ते सुद्धा खूप मॅटर करतं. नुसता व्हिडिओ बनवला, लाईक एवढे मिळवले, सबस्क्रायबर एवढे मिळवले, ह्याचा काही उपयोग नाही. तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज आले, ऑडियन्स आली तरच तुम्हाला इन्कम मिळेल, पैसा मिळेल. ऑडियन्स नाही तर तुम्ही कोणीच नाही. प्रत्येकजण हे म्हणतो की हा एवढा इकडं फिरतोय तिकडं फिरतोय म्हणजे याच्याकडे पैसा भरपूर आहे. तर असं काय नाही की पैसा बघा पाहिजेच, प्रवास म्हटला पैसे पाहिजे. आता एस टी महामंडळाच्या मी व्हिडिओ केले, इतके प्रमोट करतो, तर आम्हाला एस टी महामंडळ याच्याबद्दल कोणताही एक रुपये देत नाही. उलट आम्ही त्यांना पैसे देतो तिकिटासाठी किंवा पाससाठी. अगदी रेल्वेसुद्धा, हां लक्झरी बसमध्ये आपण बोलू शकतो की पेड प्रमोशन करू शकता, पण मी शक्यतो आता पेड प्रमोशन पूर्णपणे बंद केले आहेत. तर ही झाली इन्कमची बात. आता ज्यावेळेस पेड प्रमोशन ॲक्टिव्हिटी येतात, म्हणजे कोण स्पॉन्सर करतो, तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे, हा व्हिडिओ शूट केलाच पाहिजे, तर ते शक्यतो मी अवॉइड करतो. का? कारण पेड प्रमोशन म्हणलं किंवा स्पॉन्सरशिप आली तर त्यांना चांगलंच बोलायचं आहे, वाईट बोलायचंच नाही. मी दोन व्हिडिओ केले होते सावंतवाडीला सामंत खानावळ, मी स्वतः गेलो, व्हिडिओ केला, लोकांना आवडला, लोक आजही जातात, मालकाला सांगतात की भूषण गावडेचा आम्ही व्हिडिओ पाहून तुमच्याकडे जेवायला आलो, जेथे चाळीस रुपयात पोटभर जेवण. तर अशी व्हिडिओ क्रिएट करायला मला आवडतात, जेणेकरून सामान्य माणसांना परवडेल आणि सामान्य माणूसच यामध्ये सुखी समाधानी राहील. इन्कम तर काय येतच राहील, पण आपली एक लाख भावकी ही जी जमा केली ना चार वर्षामध्ये, ही त्याच्याहून खूप म्हणजे खूप मौल्यवान आहे. यूट्यूबवरती प्रवास करताय, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवताय, इन्कमच्या मागे लागून मेहनतीला मागे नका टाकू. माका माहिती आहे तुम्ही म्हणता असता माका काय जणा भूषण तोतलो तोतलो बोबड्या बोबड्या, अरे हायच बोबड्या आणि अभिमान आहे मला. तुम्ही बघता की नाही बिग बॉस सीझन पाचवा, मी तर काही जास्त बघत नाही, आपला आवड पण नाही. तर त्यामध्ये कंटेस्टंट आहे सूरज चव्हाण, तो देखील माझ्यासंग बोलतो सेम टू सेम, थोडी आमची जीभ जाड आहे, पण आज त्याला संपूर्ण महाराष्ट्र प्रेम करतोय आणि मी सुद्धा यार, बाकी कोणाला सपोर्ट नाही पण आपल्या भावाला सपोर्ट आहे, कारण त्याच्यामध्ये खरी माणुसकी आहे. त्याचे व्हिडिओ भले असतील आडेतेडे, पण तो आपल्या प्रेक्षकांना हसवतोय आणि खरी संस्कृती जपतोय, हीच खरी माणुसकी. तुमचं देखील मत नक्कीच कळवा की मी जे व्हिडिओ करतोय, जे व्हिडिओ बनवतोय ट्रॅव्हलिंगचे, त्याचा फायदा येणाऱ्या फ्युचरमध्ये होऊ शकतो का? म्हणजे ज्यांना लांब लांब ठिकाणी प्रवास करायचा आहे एस टीने, बसने किंवा अरे बापरे प्रायव्हेट लक्झरीने किंवा असे आपले छोटे मोठे बजेट ट्रिप टूर, तर ते फायद्याचे आहेत की नाही हे नक्कीच कमेंट करा. अजून एक मोठा प्रश्न जो अनेकांच्या मनात आहे, ज्यावेळेस मी आउट ऑफ महाराष्ट्र ट्रिप करतो, म्हणजे बाहेरच्या राज्यामध्ये, जसं की कर्नाटक, गोवा, मागे अयोध्येला गेलो होतो, तर तिकडे मराठी भाषेचा वापर होतो की नाही? तर मी माझ्या व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये हमखास पहिलं प्राधान्य मराठी मातृत्वाला, मराठी अस्मितेला, आपली हक्काची संपूर्ण महाराष्ट्राची एकच ती म्हणजे मराठी भाषा. मग तो माझा इंस्टाग्रामचा व्हिडिओ असो किंवा यूट्यूबचा व्हिडिओ असो, तर मी कर्नाटकात देखील जाऊन एस टीचे व्हिडिओ बनवले आहेत आपल्या मराठी भाषेमध्येच, तर तिकडच्या ऑडियन्सने देखील आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत पन्नास टक्के तरी. तर त्यांना मराठी भाषा समजली असेल की माहीत नाही, समजते नाही असं नाही, पण त्यांनी ती जर्नी एन्जॉय केली, हे खूप महत्वाचं आहे. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक शेअर करा,
सर्वांनी लाईक करा,
सबस्क्राईब करा.
भेटूया आता पुढच्या एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडे सोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.
करा.
करा.